भारी दिसतंय बरं का पण haircut. पाच वर्ष यंग.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आज मी जाणार आहे हेअरकट करायला आणि खूप दिवसांपासून मला जायचं होतं. ॲक्च्युली मला लास्ट हेअरकट करून झालेले आहे बरोबर एक वर्ष. मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये I think माझा वाढदिवसाच्या अगदी एक दोन दिवस आधी असा मी हेअरकट केला होता. तर म्हणलं की यावेळेस थोडं लवकर जाऊ आणि हेअरकट करू. यूट्यूब प्ले बटन तुम्हाला तिथे दिसत असेल, तर ते टीव्हीच्या शेजारी ठेवलं होतं, पण तिथे आता जागा नाही आहे. सो मी एक नवीन स्पॉट थोडा बघते कुठे लावू शकतो आणि ते लावण्यासाठी मग ड्रिल वगैरे पण यूज करावं लागेल. तर म्हणलं की या विकेंडला वगैरे ते सगळं सेट करून घेईन. बट येस, मी जाणार आहे हेअरकट करायला आणि अपॉइंटमेंट ऑलरेडी घेतलेली आहे. बरेच दिवसांपासून मला वाटत होतं कुठला हेअरकट करू कुठला हेअरकट करू. दोन तीन हेअरकट माझ्या डोक्यामध्ये होते. लास्ट टाइम मी केलेले केस एवढे छोटे, तर खूप जणांनी सांगितलं की छान दिसतो, एकदम फ्रेश लुक वाटतोय. खूप जणांनी सांगितलं की खूपच छोटे झालेत केस, थोडेसे मोठे हवे होते. तर म्हटलं की यावेळेस आता थोडेसे असे मिड लेंथला असा हेअरकट करूया. तर फोटो जे आहेत ते मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत माझ्या मोबाईलमध्ये, तर तसे आता तिथे दाखवीन तिथे सलॉनमध्ये आणि बघू मग ते कसा करतात ते हेअरकट. बाकी हेअर सलॉन तर सेमच आहे, मी मागच्या वर्षी जिथे गेले होते तिथेच जाणार आहे, कारण की त्यांनी खरंच छान कापले होते केस. तर म्हणले यावेळेस पण तिथेच जाऊ आणि मला लकीली अपॉइंटमेंट पण मिळाली. आता इथे हॉलिडे सीझन चालू आहे तर त्यामुळं अपॉइंटमेंट बिलकुल मिळत नाही तिथे. तर लकीली मला तिथे मिळाली अपॉइंटमेंट. ते पण मी कालची अपॉइंटमेंट बघत होते पण कालची अवेलेबल नव्हती. म्हणले ठीक आहे, जी लवकरात लवकर अवेलेबल अपॉइंटमेंट आहे तर ती द्या मला. तर मग आजची मिळालेली आहे दुपारची. आणि आता थोडंसं मी लंच करेन पटकन, क्विक लंच काहीतरी, आणि मग तिथे जाईन, कारण की मग एकदा तिथे गेलं की वे बराचसा वेळ लागू शकतो. वेट तर काही करायला लागणार नाही अपॉइंटमेंट घेतल्यामुळं, पण बघूया म्हणजे आता let see. बाकी आज वेदर एकदम छान आहे, गरम आहे, थंडी आहे असं वाटत सुद्धा नाही आहे. सॅन डिएगो सिटी अशीच आहे, तुम्हाला मोस्ट ऑफ the times छान सनी आणि वॉर्म वेदरच मिळेल. त्यामुळे america मध्ये सॅन डिएगो सिटी खूप जास्त फेमस आहे. खूप लोक इथे व्हेकेशनला येतात आणि जेव्हा मी पण कुणाला सांगते ना बाहेर गेल्यावरती, म्हणजे ट्रिपला वगैरे, की आम्ही सॅन डिएगोवरून आलोय, तर ते म्हणतात oh that's a lovely city, you are so lucky, असंच म्हणतात सगळेजण. सो सगळ्यांनाच ही सिटी ह्याच एका गोष्टीसाठी आवडते. छान इथे सनी वेदर असतं आणि वॉर्म असतं वेदर, जास्त थंडी नसते. तर चला पटकन लंच करून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते. जस्ट आता इथे येऊन पोहोचले आणि माझ्याकडे एक पाच मिनिटं वेळ आहे. जरा लवकरच निघाले होते मी घरातून.
म्हटलं तिथे जाऊन पाच मिनटं वेट करूया, लेट होण्यापेक्षा ते बरं आहे. तर खूप एक्सायटेड आहे आता हेअरकट करण्यासाठी. आणि हे जे सलॉन आहे ते असं फार अगदी फॅन्सी सलॉन वगैरे असं नाही आहे, एकदम साधंच आहे असं म्हणू शकतो. पण हेअरकट करणारी जे म्हणजे तिथली जी लेडी आहे ती खूप चांगला हेअरकट करते. तसे रिव्ह्यूज वगैरे पण खूप छान आहेत गुगलवरती वगैरे. तर मग मी तेच सगळं रीड केलं होतं आणि तर म्हणजे त्यावरनं मी ठरवलं होतं की इथेच आपण हेअरकट करायला जाऊ. आणि डिसेंबर आणि थंडीचे जे मंथ्स असतात ना तेव्हा हेअर ना थोडेसे ड्राय होतातच होतात, म्हणजे जे हे एंड्स असतात हेअरचे तर ते तर ड्राय असतात खूप जास्त. म्हणून मला वर्षातनं एकदा तरी थंडीच्या महिन्यांच्या दरम्यान एकदा तरी हेअरकट मी करतेच. अगदी हेअरकट नाही केला तरी ॲटलिस्ट हेअर ट्रिम तरी करते. त्याच्याने हेल्दी राहतात केस खूप जास्त आणि दिसताना पण एकदम हेल्दी आणि असे शायनी दिसतात. नाहीतर हे एंड्स नाही तर फारच खराब दिसतात. अगदी आपल्या मराठी बोलीभाषेत सांगायचं झालं तर झाडूसारखे दिसतात. <laughs> तर ते अवॉइड करायचं म्हणूनच मग हेअरकट करत होते. आणि आता माझा बर्थडे सुद्धा आहे, असं म्हणलं की चलो आता हेअरकट करून घेऊ. लिटरली असं वाटतं उन्हाळा चालू आहे का हिवाळा कळतच नाही, एवढी गरमी आहे. सलॉनमध्ये पोहोचल्या पोहोचल्यास लगेचच माझा नंबर आलाच, कारण की अपॉइंटमेंट घेतल्यामुळं. आणि त्यांनी मला विचारलं की हेअर वॉश करायचे आहेत का, तर मी म्हणलं हेअर वॉश करूनच घेते. ॲक्च्युली ते ऑप्शनल आहे, ते आपल्यालाच विचारतात आणि I think त्याचे थोडेसे पैसे ते ॲड पण करतात. आणि मग त्याच्यानंतर एकदा हेअर वॉश झाल्यानंतर कसा हेअरकट करायचा हे मला विचारलं, तर माझ्याकडे फोटोजच होते, तर ते फोटोज मी त्यांना दाखवले. आणि मी सर्च करताना लाँग बॉब हेअरकट असं सर्च केलं होतं, सो मी तसंच सांगितलं त्यांना. पण त्यांचं म्हणणं होतं की लाँग बॉब जर का केला तर छो छोटे होतील, म्हणजे लेंथ वाईज अजून छोटे होतील केस. तर मी म्हणलं जास्त पण छोटे नको आहेत, सो जस्ट तुम्ही ट्रिम करून द्या मला हेअर आणि त्याच्यामध्ये भरपूर लेअर करा. तर मग त्यांनी तसाच सेम हेअरकट मला करून दिला आणि मला म्हणजे स्टार्टिंगला वाटलं की आता कसा होईल काय माहिती, आणि जसं जसं स्टेप बाय स्टेप ते हेअरकट करत होते मग छान छान दिसत गेलं मला आणि प्रोग्रेस वाटत गेला आणि फायनली तर त्यांनी खूपच छान केला. I was very happy त्यांनी जसा केला हेअरकट. आणि सगळं दोन दोन वेळा चेक करत होत्या, व्यवस्थित जसं हवं आहे तसं विचारत होत्या की हे एवढं चालेल ना, ही लेंथ चालेल ना. सो एकूण छान हेअरकट करून दिला त्यांनी मला. आणि अजून एक गोष्ट अशी की हेअरकटमध्ये स्टायलिंग इन्क्लुडेड नव्हतं, म्हणजे स्टायलिंगमध्ये एक तर स्ट्रेटनिंग किंवा मग कर्लिंग या दोन गोष्टी ॲड नव्हत्या केलेल्या त्यांनी. म्हणजे तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा पैसे देऊन करून घ्यायचं. पण मला काही आज कुठे बाहेर जायचं नव्हतं, काही नाही, तर मी म्हणलं की नाही, मला सिम्पल जे रेग्युलर तुमची प्रोसेस आहे त्याप्रमाणेच करा. तर त्यांनी थोडेसे हेअर ड्राय वगैरे करून दिले मला आणि छानच दिसत होते केस एकदम, मागून एकदम छान लेयर्स वगैरे छान दिसत होते. हेअरकट झालेला आहे आणि मला लॉंग बॉब हेअरकट पाहिजे होता विथ लॉट्स ऑफ लेयर्स. तर आतापर्यंत मला america मध्ये छान लेअर करणारा म्हणजे हेअर सलॉन मला मिळालंच नव्हतं. तिथून चालत येत असताना मी बोलायचं ट्राय करत होते पण काहीतरी झालं आणि राहिलंच मध्ये. तर मी हे सांगत होते की आतापर्यंत मला एवढा छान लेअर कट करून देणारा हेअर सलॉन सापडलाच नव्हता. मागच्या वेळेसच पहिल्यांदा सापडला, पण तेव्हा पण मी लेयर्स नव्हते केले, तेव्हा मी वेगळा हेअरकट केलेला, बॉब कट केलेला त्यावेळेस I think. आणि ह्यावेळेस म्हणलं की छान आपण लेअर कट करूया, तर खूप छान लेयर्स त्यांनी दिलेले आहेत. हे बघा, मला तरी खूप आवडले. आणि त्यांनी मला विचारलं की तुला कमी लेयर्स पाहिजेत का जास्त लेयर्स पाहिजेत, तर मी म्हणलं की मॉडरेट ठेवा, जास्त पण नको कमी पण नको. तर मला जसा हवा तसा त्यांनी हेअरकट करून दिलेला आहे. आणि आता हे जे एंड्स पण छान कट केलेत ना, तर एकदम हेल्दी दिसतात हेअर. आणि पहिल्यांदा त्यांनी हेअर वॉश वगैरे दिला आणि मग त्याच्यानंतर हेअरकट खूप छान झालाय. आणि आता मी विचार करते की इथूनच हायलाइट पण करून घेईन मी, पण आता कधी ते माहिती नाही, वेळ काढावा लागेल त्यासाठी स्पेशली, कारण की त्याला तीन चार तास लागतात. आणि छान हायलाइट्स वगैरे पण करून घेईन. मागच्या वेळेस आम्ही भारतात आलेलो तेव्हा त्याला झाली आता दोन वर्ष होऊन गेली, त्यावेळेस मी हेअर कलर केला होता. आता तर गेला पूर्ण हेअर कलर तो, कारण की त्यानंतर दोन वेळा हेअरकट केलेला आहे. पण तुम्हाला कसा वाटला हा हेअरकट मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चेतनना माहीतच नाही आहे, तर आता त्यांना फोटो काढून पाठवीन किंवा मग घरी आल्यावरच ते बघतील.
मुलांना, सियानाला पण कळेल हेअरकट केलाय ते, तिचं बरोबर सगळं लक्ष असतं. एक वेळ चेतनना लक्षात येणार नाही की मी हेअरकट केलाय, पण सियानाला मात्र नक्की हेअरकट केलाय ते कळेल. <laughs> चलो आता निघते मी. गरमी म्हणजे खूप जास्त गरमी, मला तर कळतच नाही आहे. आणि हे असं वातावरण असतं ना, एकदा गरम एकदा गार, तर त्याच्यानेच तब्येती खराब होतात. पण एनिवेज चलो आता घरी जाते आणि मग बोलते.
After
Siana,
what?
did you notice something?
What? What?
तू ओळख ना, तू ओळखलं नाहीस?
Huh? Guy. Haircut!
<laughs> मला वाटलं तू एका मिनिटात ओळखशील, पण तुझं लक्षच गेलं नाही. Maybe because of the jacket, right?
Yeah, the hair was hiding. I thought it was a little longer.
Yeah. Do you like it?
Yes.
Siu, कसं झालं पण माझा हेअर कट
लय भारी झालाय.
कसं झालंय?
लय भारी.
लय भारी. तू सलॉन मध्ये, हेअर सलॉन.
कोणी केला? ओ, पण
ते करू नकोस, ते आपण मस्त उद्या गोबी मंचुरियन करू.
नाही नाही, मी गोबी करणार आहे.
अगे ते फ्लावर नको करू.
अरे आता गोबीचे पराठे करणार आहे. का नको?
नको, पनीरचे कर ना.
पनीर पराठा, पनीरची ग्रेव्ही केली असेल.
हो,
आता हा गोबी ना भाजीचा आहे ना कशाचा, म्हणून म्हणलं की पनीर.
उद्या मस्त हे मी कॉर्न स्टार्च मध्ये हे करून फ्राय करून उद्या मस्त ह्याच्यामध्ये गार्लिक चिली आणि सोय सॉस मध्ये टॉस करू.
सगळं मस्त मस्त.
वॉक आहे आपल्याकडे. हे नको करू, पराठे घालून वाया नको घालू.
अरे पण मी एवढंच कशाला, मी अजून कोबी म्हणजे फ्लॉवर घेऊन येते ना.
आणायचंच नसतो पहिल्यांदा, आता आणलायस तर करून खाऊ काहीतरी.
जा तू आता तिकडं, मी करते बरोबर. काय करू सांग?
पनीरचा कर ना.
पनीर पराठा नक्की final.
हा हा नक्की, done done.
Okay, so finally paneer paratha करायचं ठरलेलं आहे. आणि पनीर यावेळेस मला अमूलचं पनीर मिळालं आहे.
Thank you,
सो पहिल्यांदाच यूज करते.
good job.
बघूया आता कसं निघतंय ते, कारण की ह्याच्या आधी कधीच मी अमूल पनीर इंडियन स्टोअरमध्ये बघितलं नव्हतं, ॲटलिस्ट आमच्या इथल्या इंडियन स्टोअरमध्ये. पण ह्यावेळेस मिळालं मला. मी म्हटलं अरे अमूलचं पनीर पण आलं आहे आता इकडे, तर म्हणून लगेच घेतलं होतं. तसं थोडंसं महाग आहे हे, कारण की ऑफकोर्स एक्सपोर्ट आहे ते, एक्सपोर्ट केलेलं, तर त्यामुळे थोडंसं कॉस्टली आहे. बट ठीक आहे, मी ट्राय करून बघणार आहे.
अमूलनी इथे मॅन्युफॅक्चरिंग करायला पाहिजे.
Wow.
मला वाटतं त्यांनी केलं पण असेल, इथे लिहिलं नाही आहे ते.
Second.
अमूलचा आईस्क्रीम
डिस्ट्री डिस्ट्रीब्युटर इथला असेल अमेरिकेतला, पण Manufacturer तिकडंच असं असेल कदाचित.
Can I show you my favorite magnet? It's over here.
पराठ्याची सगळी तयारी करून घेतलेली आहे, कणिक पण मळून झाली आहे आणि इथे पनीरचं सारण पण मी बनवून घेतलेलं आहे आणि छान वाटतंय. मी टेस्ट केलं पनीरचं सारण, पनीर एकदम सॉफ्ट आहे आणि टेस्टला सुद्धा छान आहे. पराठे करायला ऑलरेडी मी सुरू केलं मगाशीच आणि ॲक्च्युली शेवटचे आता दोन तीनच पराठे राहिलेले आहेत, ते बनवून घेते. सारण एकदम मस्त झालेलं, मुलांना पण खूप आवडलं. मुलं ऑलरेडी जेवायला बसलेली आहेत.
काय काय टाकलं त्याच्यात?
त्याच्यासाठी ना मी तो हा मसाला यूज केलाय, जे आपण ते भाजी वगैरे बनवतो ना, थांबा दाखवते. हा वाला मसाला यूज केलाय मी,
हो.
रसोई मॅजिकचा पनीर माखनी, नाही माखनवाला, पनीर माखनवाला, तर तो मसाला यूज केलाय, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. आणि बाकी इतर आपलं नेहमी जसं बनवतो तसंच बनवलंय. तर घरी आल्यावरती मी जसं बोललेलं ना तुम्हाला की चेतनला मी केलेलं हेअरकट ते लक्षात सुद्धा येणार नाही, तर त्यांच्या लक्षात सुद्धा आलंच नाही, घाई गडबडीत होते ते.
हो.
तर मग मीच त्यांना सांगितलं की <laughs> मी हेअरकट केलाय आणि सियानाला मात्र लक्षात आलं होतं. मी जरा सियाना सोबत
तू असे बांधून ठेवले असेल त्यामुळे मला कळलं नाही पटकन.
नाही, तुम्ही आलात तेव्हा मोकळेच होते केस मगाशी, आता स्वयंपाक करायला स्टार्ट केल्यावर बांधले.
हो का? हम्म. नाही.
पण येस, एनिवेज आजचा video तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेला आहे सकाळपासनं. मोस्टली हेअरकट आणि अराउंड दॅटच होता video. जर video बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी
पाच वर्ष यंग.
दहा वाजता तो पण
भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता.
दहा वाजता तो पण तुमची काळजी घ्या.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye
Bye.
Bye guys.
भारी दिसतंय बरं का पण haircut.
Bye guys. Can I go?
पाच वर्ष Young दिसतेस अजून तू.
Thanks.